कोल्हापूर लोकसभेसाठी सरप्राईज उमेदवार आमदार सतेज पाटील काय म्हणालेत पाहुयात. कोल्हापूर लोकसभेला सरप्राईज उमेदवार असेल, लवकरच जागा वाटप जाहीर होईल. कोणत्याही पक्षानं उमेदवार जाहीर केलेला नाही, मात्र जो उमेदवार महाविकास आघाडीचा असेल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहणार असल्याचं विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी सांगितलंय. ते पत्रकारांशी बोलत होते.
आता अंतिम टप्प्यात आल्याचं बोललं जाते. महाविकास आघाडीचं किंवा इंडिया आघाडीचं काय धोरण ठरलेलं आहे? कारण कोल्हापूरच्या जागेवरती ठाकरे गटाने क्लेम केलाय.
नाही, मला वाटते आज काँग्रेस पक्षाची आमचे वरिष्ठ नेते आमच्या काँग्रेस पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना कुठल्या जागा राज्यामध्ये हव्या आहेत त्याची यादी दिलेली आहे आणि म्हणून आता येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये या सगळ्या गोष्टीची स्पष्टता येईल. आमची भूमिका जी काय आहे जिल्ह्यातली काँग्रेस म्हणून ती एकत्रित बैठकीमध्ये मी ती मांडलेली आहे. मी ती जाहीरपणे बोलणं संयुक्तिक राहणार नाही, परंतु आमचा एकच उद्देश असेल की महाविकास आघाडीचे खासदार जास्तीत जास्त निवडून आणणं महाराष्ट्रामध्ये, हा एकच उद्देश आमचा प्रामुख्याने या ठिकाणी असतो. सीट काँग्रेसला मिळते, राष्ट्रवादीला मिळते, शिवसेनेला मिळते, याच्यापेक्षा भाजपच्या गैरकारभाराविरुद्ध इंडिया आघाडी म्हणून लढणे हे आमची प्रायोरिटी असणार. नाही, राजू शेट्टींशी मी चर्चा एक दोनदा माझी चर्चा त्यांची प्राथमिक झालेली आहे, परंतु आता वरिष्ठ पातळीवर त्यांची चर्चा होईल आणि हातकणंगले असेल किंवा इतर त्यांची काय मागणी आहे, कारण की वंचितचा विषय तसाच आहे, राजू शेट्टी साहेबांचा विषय तसाच आहे आणि म्हणून मला वाटतं राज्य पातळीवर तिन्ही पक्ष बसून या सगळ्यांना एकत्रित करण्याचा काही पावलं पडलेली आहेत, काही बैठका झालेल्या आहेत. आता पुढच्या काळात आपल्याला स्पष्टता येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये दिसेल.
स्वराज्य पक्ष सुद्धा तुमच्यासोबत येणार आहे का? तशी काय
अजून तशी चर्चा वरिष्ठ पातळीवर काही झाली असली तर मला माहीत नाही आजच्या घडीला, माझ्यापर्यंत तरी काही नाही, परंतु वरिष्ठ पातळीवर तशी काही चर्चा झाली आहे का याची माहिती घेऊन मी तुम्हाला सांगतो.
आचारसंहिता अवघ्या दोन महिन्यावर येऊन ठेपलेली आहे, पण उमेदवाराची नावं निश्चित होत नाही. साधारण कधीपर्यंत?
नाही, कुणाची फायनल आहेत? कुणाची फायनल? भाजपची नावं फायनल नाही आहेत.
महायुतीची उद्या पत्रकार परिषद होते.
शिंदे अजून शिंदे गटाची शिंदे गटातल्या गेलेल्या खासदारांनी सात खासदारांनी, माझी एक माहिती आहे, सात खासदारांनी लेखी दिले की आम्हाला भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं, भाजपच्या चिन्हावर उभा राहायचं म्हणून लेखी दिले. दहा तारखेला निर्णय आमदारांचा काय होतोय त्याच्यावर पुढचं राजकारण अवलंबून असणार आहे आणि म्हणून मला वाटतं उमेदवार या जानेवारी अखेरपर्यंत एकदा सीट वाटप आमचं झालं की उमेदवारी फायनल झालीच असं मला हरकत
शेट्टींना सोबत घेण्यासाठीच प्रयत्न.
नाही. माझा शंभर टक्के प्रयत्न आहे राजू शेट्टींना बरोबर घेण्याचा.
राज्याचा ट्रेंड काय आहे एकूणच, जे ज्या पद्धतीनं सत्तांतर झाले ते बघता काय ट्रेंड वाढतोय?
नाही, महाविकास आघाडीला मॅन्डेट देणार. मी काल परवा सुद्धा बोललो की लोक वाट बघतायत मतदान करायची, लोकांना संधी पाहिजे. आता जी यात्रा केंद्र शासनानं काढली त्याला लोकांनी जनतेनं विरोध केला, राजकीय पक्षांनी विरोध करणं हा भाग वेगळा, सामान्य जनतेनं त्यांना विरोध केला की हे खोटं आहे, हे चुकीचं आहे, हे लोकांच्यापर्यंत पोहोचलं आहे आणि म्हणून मला वाटते जनता महाविकास आघाडीला मतदान करेल अशी आम्हाला खात्री आहे.
छत्रपती राजाराम साखर कारखान्याच्या सभासदांना ऊसाची तोड वेळेत मिळत नसल्यानं आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज साखर सहसंचालक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
या मोर्चानंतर पत्रकारांशी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी देशभरातील वातावरण पाहता महाविकास आघाडीच्या बाजूने जनभावना असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. आगामी लोकसभा निवडणुकीकरता कोल्हापूर जिल्ह्यातून उमेदवार कोण असणार याबाबत बोलताना त्यांनी कोल्हापूर लोकसभेला सरप्राईज उमेदवार असेल असं सांगितलंय.